तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सध्या म्हाडाच्या मुंबई मंडळासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि यासाठी अनेक जण ऑनलाईन अर्ज करत आहेत, परंतु अनेकांना अडचणी येत आहेत, अनेकांना काही काही इश्यू आहेत, अनेक जण कमेंट्स करत आहेत मित्रांनो की असा असा प्रॉब्लेम आहे. तर नेमकं मित्रांनो हे प्रॉब्लेम काय येत आहेत आणि नेमकं त्याच्यावरती तुम्हाला सोल्युशन काय असणार आहे आणि नेमकं जे काही डिजी लॉकरचा महत्त्वाचे इश्यू आहेत त्याच्यामध्ये काय काय अडचणी आहेत, त्याचं सोल्युशन काय काय आहे हे आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, जी काही म्हाडाची ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे त्याच्यात नव्यानेच म्हाडाने डिजी लॉकरचा एक ऑप्शन दिला आहे, परंतु डिजी लॉकरच्या ऑप्शनमध्ये जे काही बदल केलेले आहेत त्या बदलासंदर्भात म्हाडाने कुठलेही कॅम्पेन, कुठलीही माहिती किंवा कुठलीही जनजागृती करण्याचा प्रयत्न केला नाही. जर त्यांनी महिन्याभरापूर्वी सांगितलं असेल की आम्हाला मुंबईच्या लॉटरीमध्ये तुम्ही डिजी लॉकर हे क्लिअर करून घ्या, डिजी लॉकरचा ऑप्शन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला व्हेरीफाय करायचं आहे पॅन कार्ड, आधार कार्ड, तर लोकांनी ते करून ठेवलं असतं. आता अडचण काय आली मित्रांनो डिजी लॉकरची की अनेक जणांचं जे आता डिजी लॉकरसाठी सगळ्यात पहिली अट अशी आहे की मिस्टर आणि मिसेस दोघांचंही अकाउंट असणं आवश्यक आहे, दोघांचे डॉक्युमेंट त्या डिजी लॉकरमध्ये व्हेरीफाय करणं आवश्यक आहे. दुसरं की दोघांच्याही ज्या काही डेट ऑफ बर्थ आहेत म्हणजे पॅन कार्डवरती डेट ऑफ बर्थ आणि आधार कार्डवरची डेट ऑफ बर्थ हे मॅच होणं गरजेचं आहे. आता जे बऱ्यापैकी सुशिक्षित आहेत त्यांचं it is okay, त्यांचं प्रॉपर आहे, पण जे ग्रामीण भागामध्ये राहणारे आहेत, ज्यांना जास्त माहिती नाही, जे शेतकरी बांधव आहेत, जे कामगार बांधव आहेत, जे मुंबईमध्ये वेगवेगळी कामं करणारे लोक आहेत, त्यांना डिजी लॉकर संदर्भात हवी तशी माहिती नाही आहे. बरं, त्याच्यामध्ये पण काय प्रॉब्लेम आला, अनेकांनी मला सांगितलं, अनेकांनी कमेंट्स केल्या, अनेकांनी मला फोन केले की सर माझी आधार कार्डवरची डेट ऑफ बर्थ वेगळी आहे आणि पॅन कार्डवरची डेट ऑफ बर्थ म्हणजे इयर फक्त चेंज झालेलं आहे, म्हणजे आधार कार्डवरती 1/1/90 आहे तर पॅन कार्डवरती 30/7/90 आहे, अशी वेगवेगळी तारखा त्याच्यामध्ये असल्या आहेत आणि त्याच्यामुळे ते व्हेरीफाय होत नाही, म्हणजे डिजी लॉकर तुमचं व्हेरीफाय होणार नाही, तुम्ही म्हाडाच्या लॉटरीसाठी अर्ज करायस पात्र नाही. जरी हा प्रॉब्लेम समजा पतीला अर्ज करायचा असेल पण जर पत्नीचे जर डॉक्युमेंट्स व्हेरीफाय झालेले नसतील तरीही पतीला अर्ज करता येत नाही. जर पत्नीला अर्ज करायचा असेल, पतीला अर्ज करायचा नाही, फक्त पत्नीला एकटीलाच अर्ज करायचा आहे, पण जर पतीचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय नसतील तरीही तिथे त्यांना अर्ज करता येत नाही. म्हणजे थोडक्यात काय तर तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे पूर्णपणे अपडेटेड पाहिजे, अपडेट करावं लागेल तुम्हाला. जर तुमची तारीख वेगवेगळी असेल तर तुम्ही तारीख एक करून घ्या. त्याशिवाय जे काही तुम्हाला डिजी लॉकरमध्ये तुमचं अकाउंट क्रिएट करायचं आहे, अकाउंट क्रिएट करून पासवर्ड क्रिएट करायचा आहे, म्हणजे पिन जनरेट करायचा आहे. पिन जनरेट केल्यानंतर हे जास्त लॉंग प्रोसेस नाही मित्रांनो, शॉर्ट प्रोसेस आहे, 5 मिनिटांमध्ये होणारी प्रोसेस आहे. पण फक्त अनेकांच्या ज्या काही अडचणी आहेत ती हेच आहे की मागील लॉटरीमध्ये बघा मित्रांनो, अनेकांनी अर्ज करताना हे तारीखचं जे काही मिसमॅच होत होतं ते मागच्या लॉटरीमध्ये झालेलं नव्हतं, पण यावेळेस मात्र नक्कीच हे सगळं मॅच झालं तरच तुम्ही लॉटरीसाठी अर्ज करू शकता. आणि त्याचा फायदा असा आहे की जे कोणी एजंट लोक असतील, जे कोणी दलाल लोक आहेत की जे इतरांच्या नावे अर्ज करून म्हणजे 100 100 200 200 अर्ज करून त्यांच्या नावे घर लाटायचे, त्यांना कुठेतरी इथे पूर्णपणे आळा बसणार आहे, हेही तितकं सत्य आहे. म्हणून जर तुमचे Aadhaar card, PAN card properly date of birth नसेल तर तुम्ही चेक करा. दोन्हीची डेट ऑफ बर्थ जर एक असेल तर तुम्हाला अर्ज करायला जास्त अडचण येणार नाही. म्हणजे डिजी लॉकरच्या संदर्भात डिजी लॉकर व्हेरीफाय झाल्यानंतर अनेक जण बाकीचे डॉक्युमेंट्स अपलोड करतायत, पण अनेकांनी मला सांगितलं, मला त्यांनी PDF पण पाठवलं की सर माझी PDF clear आहे तरीसुद्धा ती रिजेक्ट होत आहे. आता ह्याचं कारण मला समजत नाही. अनेक जण म्हाडामध्ये जाऊन आले पण म्हाडामधून प्रॉपरली त्यांना गायडन्स मिळालेले नाही आहे. कारण अनेकांनी मला पाठवले मित्रांनो की सर माझा QR code बरोबर आहे, माझं जे काही मी इमेज घेतलेली आहे ती पण एकदम बरोबर आहे, त्याच्यात कुठेच काही नाही, तरीसुद्धा ती होत नाही. कदाचित ब्लर असू शकते किंवा काहीतरी इश्यू असू शकतात किंवा काहीतरी प्रॉब्लेम असू शकतात, त्यामुळे कदाचित हे होत असेल. तुम्ही पुन्हा त्याची प्रॉपर इमेज काढून स्कॅन करून किंवा तुम्ही स्कॅनरवाल्याकडे जाऊन त्याच्याकडून ते स्कॅन करून घ्या कॉपी आणि त्याच्यानंतर तुम्ही ते अपलोड करण्याचा प्रयत्न करा, कारण ते लवकरच होईल. पण काहींचे डॉक्युमेंट्स अद्यापही व्हेरीफाय झालेले नाहीत. अनेकांनी सांगितलं असं म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी, कास्ट सर्टिफिकेट तेही व्हॅलिडिटी होत नाही आहे, तर ते तुमचं व्हॅलिडिटी होणार नाही आहे. फक्त अलाउड विथ कंडिशन असं असेल तर तिथे तुम्हाला काहीही करायचं नाही. म्हणजे तिथे जे काही ऑप्शन आहेत, तुमचं जे काही तुमचं प्रोफाईल आहे, प्रोफाईलमध्ये तुम्ही चेक करा, रिजेक्ट झाला असेल तर रिजेक्टेड म्हणून येईल, ॲक्सेप्ट झाला असेल तर तुमचं व्हेरीफाईड म्हणून येईल ग्रीन कलरमध्ये, आणि रेड कलरमध्ये जर तुमचं येलो कलरमध्ये जर कास्ट व्हॅलिडिटी, कास्ट सर्टिफिकेट हे दोन गोष्टी तुमच्या व्हेरीफाय होणार नाही आहेत. अलाउड विथ कंडिशन असंच दाखवेल. अनेकांनी मला कमेंट्स केले होते की सर त्याचं काय करायचं, तर तिथे काहीच करायची गरज नाही. फक्त डोमिसाईल सर्टिफिकेट, इन्कम सर्टिफिकेट हे तुमचं प्रॉपरली व्हेरीफाय होणं आवश्यक आहे. Email ID, phone number verify होणं आवश्यक आहे. त्याच्याशिवाय जे काही अदर डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केलेले आहेत, इतर प्रवर्गाचे प्रमाणपत्र, तेही तिथे व्हेरीफाय होणं अतिशय आवश्यक आहे. तरच तर आणि तरच आणि तरच तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. आता प्रोफाईल एकदा तुमचं झाल्यानंतर तुम्हाला ई साईन करून तुम्हाला पुढील जे काही प्रोसेस आहे ती तुम्हाला पूर्ण करायची आहे. पुढील भागात आपण नेमकं हे सगळे डॉक्युमेंट्स अपलोड कसे करायचे, डिजी लॉकरमध्ये कसं क्रिएट अकाउंट करायचं आणि त्याच्यानंतर पुढील ऑनलाईन अर्ज कसा करायचा हे आपण लवकरच एका व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.